जरा जिवंतिका पूजन किंवा ज्योतिपूजन तुमच्याकडे सुद्धा केलं जातं का? कारण ही श्रावण महिन्यातील शुक्रवारी करायची एक खास पूजा आहे. पण ती कशी करावी आणि का करावी, चला जाणून घेऊया. जरा जिवंतिका ही पूजा मुलांना निरोगी आणि दीर्घायुष्य मिळावं, वाईट नजर आणि संकटांपासून रक्षण व्हावं म्हणून केली जाते. या पूजेसाठी ज्योतीचा कागद, फुलं, दुर्वा, कापसाचे वस्त्र आणि दूध फुटाण्यांचा नैवेद्य लागतो. त्यासाठी श्रावणातील शुक्रवारी सकाळी स्नान करून ज्योतीला हळद, कुंकू, फुलं अर्पण करावी. मुलांचं औक्षण करावं आणि सुहासिनींना हळद कुंकू द्यावं. शक्य असल्यास जेवायला बोलवावं. या पूजेमुळे मुलांचं रक्षण, घरात सुखशांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते असं सांगितलं जातं. श्रावणात ही परंपरा जपून आपल्या संस्कृतीला जिवंत नक्की ठेवावं असं सांगितलं जातं. चला तर मग यंदा जरा जिवंतिका पूजन करूया आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करूया. तुम्ही सुद्धा जरा जिवंतिका पूजन करता का? आणि तुमच्याकडे ही